Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
अशा केळीच्या बागेत आलेलो आहोत की शेतकऱ्यांनी ती बाग काढून टाकायचं ठरवलं होतं.
आपण आहे ना हे पीक प्रथमच घेतलं. ह्या पिकाबद्दल आपल्याला काही माहिती नव्हती. ते पीक रोगाला बळी पडलं होतं. आम्ही ते डोसेस चालू केले आणि आपल्या बागेला हळूहळू फरक पडत गेला.
बरोबर.
पहिला डोस वापरला की आठ दिवसानंतरच आम्हाला जरा थोडीशी त्याची ग्रोथ बदलली.
पाहिलं त्या एका महिन्याच्या शेड्यूल नंतर मग तर बऱ्यापैकी फरक, म्हणजे एकदमच दिसण्यासारखा फरक जाणवला.
आम्हाला डोळ्याला विश्वास बसत नाही की ही बाग आपली आहे म्हणून, एवढा मोठा फरक पडला. गावातले लोक पाहायला येतात की ही बाग मोडायची होती आणि आज ही बाग कशा पद्धतीची उभी राहिलेली.
कशा पद्धतीने. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कानगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी एका अशा केळीच्या बागेत आलेलो आहोत की शेतकऱ्यांनी ती बाग काढून टाकायचं ठरवलं होतं, परंतु ती बाग आज अशा स्थितीत आहे तर त्याचं रहस्य काय हे आज आपण खुद्द जे काही शेतकरी आहेत त्यांच्याकडून जाणून घ्यावं आहोत. तर ते आपल्यासोबत आहेत या बागेचे मालक. नमस्कार,
नमस्ते नमस्ते.
तुम्ही आपल्या शेतकरी बांधवांना तुमचा परिचय करून द्या.
मी शिवाजी जगन्नाथ गोते, मुक्काम पोस्ट कानगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत आहेत गोते साहेब, या बागेचे मालक, आणि त्या या बागेला ज्यांनी मार्गदर्शन केलं आणि ज्यांच्या मार्गदर्शनामुळं आज बागेत आज आपल्याला येण्याचं एक संधी मिळाली आणि ही अशी सुंदर फुललेली बाग आपल्याला पाहायला मिळते, ते आहेत आपले रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी गणेश फडके सर.
नमस्कार.
तर फडके सरांनी तुम्हाला जे काही मार्गदर्शन केलं तो तुम्हाला काही अनुभव आला किंवा तुमची थोडीशी पार्श्वभूमी आहे, बागेत आम्ही आलो त्यावेळेस तुम्ही पु-, सुरुवातीला एकदम निगेटिव्ह होते की बाबा आपल्याला ही बाग काढून टाकायची, ते थोडक्यात ते थोडासा एक अनुभव सांगा तुमचा काय होता.
हां हां आपण आहे ना हे पीक प्रथमच घेतलं. ह्या पिकाबद्दल आपल्याला काही माहिती नव्हती आणि ते पीक रोगाला बळी पडलं होतं. तर रामा ॲग्रोटेक विषयी तर आपल्याला काही माहितीच नव्हती की बा हे कुठलं प्रॉडक्ट आहे, खतं कशी, काय वापरायचे.
बरोबर.
आणि सुरुवातीला अगदी बाग म्हणजे पूर्ण मोडायच्या हिशोबातच आम्ही रोटावेटर जोडायची तयारी केली होती. परंतु आमचे मेवणे फडके सर आम्हाला भेटले, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते डोसेस चालू केले आणि आपल्या बागेला हळूहळू फरक पडत गेला.
बरोबर. म्हणजे तुमची जी काय बाग होती तुम्हाला डोस एक वापरल्यावर फरक जाणवला का जास्त दिवसांनी जाणवला?
हो हो. नाही नाही, पहिला डोस वापरला की आठ दिवसानंतरच आम्हाला जरा थोडीशी त्याची ग्रोथ बदलली.
पाहिलं म्हणजे बागेत बदल पाहायला मिळाला.
हा हां हां एका डोसमध्येच एक साधारण पाच सहा दिवसानंतरच आहे ना आम्हाला जरा ते बागेत तेजीत आल्यागत वाटायला लागलं.
बरोबर, एका डोसमध्ये. बरोबर. म्हणजे शेतकरी मित्रांनो, इथं आवर्जून मी सांगेल की एका डोसमध्ये यांना थोडासा फरक जाणवला, परंतु हे शेतकरी मित्रांचं काम पण आहे की जर ह्या औषधामध्ये ताकद आहे, फरक दिसतोय, तर पुढचं शेड्यूल माणसाने घेतलं पाहिजे. तर गोते सरांनी लगेच फडके सरांना कॉन्टॅक्ट केला आणि तुमचं जे काही शेड्यूल असेल महिन्याचं ते मला द्या असं तुम्ही म्हणले, बरोबर?
हो हो हो.
आणि त्यानंतर तुम्ही पूर्ण महिन्याचं शेड्यूल सर यांना दिलं, बरोबर?
दिले बरोबर.
त्या एका महिन्याच्या शेड्यूल नंतर मग तर बऱ्यापैकी फरक म्हणजे एकदमच दिसण्यासारखा फरक जाणवला. कारण ते फोटो आपल्याकडे आहेत, ते आपण शेतकरी मित्रांना दाखवणार आहोत की बाबा एक तीन महिन्यापूर्वी तीन महिन्याला ज्यावेळेस ते आपले भेट झाली की म्हणले की आपल्याला ही बाग काढून टाकायची, त्यावेळेचे फोटो आणि एक महिन्यानंतर दीड महिन्यानंतर पडलेला फरक,
आम्हाला डोळ्याला विश्वास बसत नाही की ही बाग आपली आहे म्हणून, एवढा मोठा फरक पडला
त्या एका महिन्याच्या शेड्यूल नंतर मग तर बऱ्यापैकी फरक म्हणजे एकदमच दिसण्यासारखा फरक जाणवला. म्हणजे तुम्हाला खरं वाटत नाही,
की हा आम्हालाच खरं वाटना की हा नक्की चमत्कार घडलाय काय म्हणून.
बरोबर? म्हणजे हेच तर आपले
आणि जसं जसं आमच्या बागेत फरक पडला तस तसे आम्ही तुमचे पूर्ण शेड्यूल वापरत गेलो.
हम्म हम्म.
हा, महिन्या महिन्याचे शेड्यूल तुम्ही देत होते, त्यानुसार आम्ही ते यूज केलं आणि बागेला आता चांगला फरक पडलेला आहे.
तर आता जे काय तुम्हाला वापरून प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहेत का याच्याबद्दल?
हां, अहो समाधानी म्हणजे आम्ही खूप आनंदी आहे.
म्हणजे हां हां
समाधान तर आहेच आहे, पण आमची ही बाग बघून पूर्ण फॅमिली आनंदी आहे. आणि आठ दिवसाला चार दिवसाला गावातले लोक पाहायला येतात की ही बाग मोडायची होती आणि आज ही बाग कशा पद्धतीची उभी राहिलेली आहे.
कशा पद्धतीने <clears throat> शेतकरी मित्रांनो, म्हणजे बघा कानगावमध्ये आज ही पहिली बाग आहे. म्हणजे असे धाडसी शेतकरी पण प्रत्येक गावामध्ये असतात की ते नवीन नवीन उप उपक्रम राबवण्याचा प्रयोग करतात, परंतु जर त्यामध्ये जर माणूस फेल झाला तर त्याला परत उमेद मिळत नाही काही गोष्टी करायला.
हो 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 हो
पण हेतून ह्यांनी गोते सरांनी जी उभारी घेतलेली ही त्यांना नक्कीच बळ देईल आणि ह्यांच्या जो धाडसी निर्णय आहे त्याला पाहून गावातील इतर शेतकरी पण प्रेरित होतील की बाबा एक थोडंसं
हो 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 आम्हीच पुढल्या वर्षी दहा एकर बाग करणार आहे.
बरं. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तर ह्यांना रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टमुळे जो काही कॉन्फिडन्स आलाय की बाबा आता हे दोन एकरावरून डायरेक्ट दहा एकर करण्याच्या म्हणजे तयारीत आहेत, तर ही जी काही आत्मविश्वास आला तुम्हाला या रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टमुळे आला, शंभर टक्के तुम्ही खात्रीशीरमध्ये सांगू शकता.
हो हो हां हां अगदी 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 खात्रीशीर बी आणि किफायतशीर बी.
हां
हा, दोन्ही गोष्टीचा जर समतोल जर घेतला ना तर ह्या रासायनिकपेक्षा बी तुमचे प्रोडक्ट अगदी आम्हाला रिजनेबलमध्ये आहेत आणि इतरच्या तुलनेत जर पाहिलं तर त्याचे रिझल्ट तर आहेच आहेत, पण किमतीत बी आम्हाला परवडायसारखे आहेत.
आहेत तर रिझल्ट पण हां बरोबर. शेतकरी मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा सरांनी सांगितला आपल्याला की रिझल्ट तर रामा ॲग्रोटेकचे आहेतच. तुम्ही दररोज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून रोज एक व्हिडिओ पडतो आपल्या चॅनलला, ते पाहता येते. परंतु इतर रासायनिक खतांच्या तुलनेत होणारा जो खर्च आहे जो शेतकरी राजाला तो पण परवडणारा आहे. हा या बागेतील आजचा एक सारांश सांगता येईल. आणि शेतकऱ्याला उभारी देण्यासाठी रामा ॲग्रोटेक वारंवार बांधावर जाऊन त्यांचे प्रतिनिधी मार्गदर्शन करतच असतात. तर त्याच्यामुळं तुम्हाला जे काही आता हे झाले फडके सरांच्या मार्गदर्शनामुळे, तर आता इथून पुढं बागेची आता पुढची प्रोसेस असं राहणार की येन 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 येण्याचा कालावधी आता जवळ येत आलाय आणि हार्वेस्टिंग एक चार तीन चार महिन्यामध्ये होईल, तर पुढचं शेड्यूल तुम्ही कसं करणार आहे आता?
हो हो हो.
आता ते जे फडके सर आपल्याला शेड्यूल देतील त्यानुसार आपण ते वापरणार आहे.
बरोबर. म्हणजे पूर्ण तुमची थोडक्यात म्हणता येईल की हार्वेस्टिंग पर्यंत ही आपण रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनावर बाग आणणार आहोत.
हा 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 नाही नाही दुसऱ्याचा विषयच नाही इथं काय दुसऱ्या.
बरं.
शेतकरी मित्रांनो, आता इथून पुढे या बागेसाठी आपण संबंधित शेतकऱ्यांना बायोसृष्टी, बायोसमृद्धी केळी स्पेशल, मायक्रोन्यूट्रंट, रूट मॅजिक याचा संबंधित शेतकऱ्यांना आपण इथून पुढचा डोस देणार आहोत. संबंधित सरांना जो रिझल्ट आपण जे प्रॉडक्ट देणार आहोत त्याच्यानंतर जो येणारा रिझल्ट आहे तो आपण पुढच्या भागामध्ये पाहून पाहणार आहोत.
हो हो ठीक आहे ठीक. आता इथून पुढचे जे काही तुमचे शेड्यूल येतं ते आता आपण पूर्ण करूच, त्याचा तर काही विषयच नाही. परंतु मला एक आता एक सांगायचा मुद्दा असा आहे की आपला हा जो प्लॉट आहे हा पूर्ण नदीच्या कडेला प्लॉट आहे. ह्या केळीच्या प्लॉटच्या पायथ्याला भीमा नदी आहे. तर भीमा नदीला आहे ना एक आठ दहा दिवसात दोन पूर येऊन गेले आणि साधारण साडेतीन फूट हा प्लॉट आपला पाण्यामध्ये पूर्ण बुडालेला होता. तर आम्हाला असं वाटलं की हे केळी आता खाली पडते, लोळते, सडते, परंतु आता सर म्हणले की रूट मॅजिक, तर ते रूट मॅजिक म्हणजे ती खरंच जादू आहे काय.
सडती
ती पांढरी मुळी.
तर त्याने ना इतक्या मुळांमध्ये ताकद आली, बुंदा इतका मजबूत झाला की आमचा आहे ना एकही झाड पडलेलं नाही. एक आठ दहा दिवसात दोन बाऱ्या हा प्लॉट नदीच्या पाण्यामध्ये बुडालेला होता, परंतु त्याला काही फरक पडला नाही. अगदी प्लॉट आपला हाय तसा उभा आहे.
हाय तसं उभा आहे.
हाय का, हा समोर प्लॉट आहे, एक नंबर ग्रोथ आलेली आहे प्लॉटला.
शेतकरी मित्रांनो, गोते साहेबांनी तुम्हाला आत्ताच सांगितलं की हा प्लॉट जवळजवळ तीन चार फुटापर्यंत पाण्यामध्ये होता. दोनदा पूर आला होता भीमा नदीला, भीमा काठेला हा प्लॉट असल्यामुळं. परंतु तरी सुद्धा या प्लॉटमध्ये एकही झाड पडलेलं नाही, कोलमडलं नाही, सडलं नाही. मुळी सुद्धा रूट मॅजिकमुळे ऍक्टिव्ह राहते. रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट असेच कमाल आणि धमाल करणारे प्रोडक्ट शेतकरी मित्रांना त्यांच्या शेतीमध्ये साथ देत आहेत. आणि आमचे जिथे जिथे गावोगावी प्रतिनिधी आहेत तिथले त्या भागातील शेतकरी त्या प्रतिनिधींना अक्षरशः मागून ते उत्पादनं विकत घेत आहेत. पण रामा ॲग्रोटेकचं मी तर आवर्जून सांगू इच्छितो की रामा ॲग्रोटेकचा हेतू हा प्रॉडक्ट विकणे नसून शेतकऱ्याला त्याच्या शेतीमध्ये कशा पद्धतीने आमूलाग्र बदल करता येईल आणि शेती कशी किफायतशीर करता येईल त्यासाठी प्रयत्न करणे हा एक महत्त्वाचा हेतू रामा ॲग्रोटेकचा आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला मी महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना एक विनंती करतो की तुम्ही ज्या भागात असाल त्या भागातील रामा ॲग्रोटेकच्या प्रतिनिधींच्या संपर्कात या आणि तुमच्या शेतीमध्ये एक आमूलाग्र बदल करून घेण्यासाठी एक पाऊल नक्की आवर्जून टाका. तसेच शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये आमचे धडाकेबाज प्रतिनिधी गणेश फडके सर आहेत. कानगाव आणि परिसर या भागातील ज्या शेतकऱ्यांना कोणतंही पीक असू द्या तुमचं, रामा ॲग्रोटेकचे उत्पादन हवे असतील तर एकदा गणेश फडके सरांना संपर्क करा आणि तुमच्या पिकातील जो काही समस्या असतील ते त्यांना सांगा. गणेश फडके सर नक्की तुमच्या बांधावर येऊन तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि तुमच्या पिकामध्ये नक्कीच बदल घडवून आणतील, हेही या निमित्ताने मी तुम्हाला खात्री देतो. धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, आपण हे सर्व प्रॉडक्ट गोते सरांच्या प्लॉटला वापरले आहेत, तर त्यांनी त्यांचा अनुभव त्यांच्याकडून हा अनुभव ऐकून घेऊया.
हां, नमस्ते. आपण ज्यावेळेस केळी प्लॉट केलेला होता तर त्या प्लॉटविषयी आपल्याला पूर्ण माहिती नव्हती, परंतु सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण रामा ॲग्रोटेकची जे काही औषधं आहेत ते आपण चालू केली. तर आम्हाला म्हणजे सुरुवातीला कसं की अशी टनामध्ये खतं आणून वापरायची सवय होती, परंतु यांच्या ह्या पाचशे ग्रॅम पाचशे एम एलच्या बाटल्या असतील किंवा पाच लिटरचे केंड असतील आणि ह्या पाच पाच अन दहा दहा लिटरमध्ये आमचे दोन दोन एकर केळीचे प्लॉट यायचेच कसे, हा हाच प्रश्न आहे ना आमच्या पुढे उभा राहिला.
बरोबर.
परंतु आता ही नावं बी आमच्या परिचयाची नव्हती आणि या ह्या म्हणजे पाच लिटरच्या केंडामध्ये जर आपला जर एक एकर जर प्लॉट जर होत असेल तर हे गोष्ट म्हणजे आम्हाला ते आमचं मनच त्याविषयी हे होत होतं, हा मान्यच करणार. परंतु म्हणलं आता चला आहेत फडके सर येतं, आमचे ते मेवणे येतं आणि त्यांनी औषधं दिल्यामुळे एक आमचा याच्यावरती विश्वास नव्हता, पण आमचा विश्वास कोणावरती होता, फडके सरांवरती. आणि फडके सरांचं वाक्य काय होतं की तुम्हाला जर नाही रिझल्ट आला तर पैसे देऊ नका. त्यांचे प्रोडक्ट वापरले तर सुरुवातीला हे बायोसमृद्धी केळी स्पेशल, त्याच्यानंतर ते रूट मॅजिक बॅलरमध्ये काढून आम्ही आमच्या केळी प्लॉटला द्यायला सुरुवात केली. तर याचा असा फरक पडला की एक आठ दहा दिवसातच आहे ना आमच्या प्लॉटला जसं काय अशी नवीन जशी पालवी फुटती अशा पद्धतीने पालवी फुटायला लागली. नंतर जे पोगे बिगे वाकडे यायला लागले तर हे फॉस्फरिक ॲसिड पाण्यातून सोडलं, रामा गोल्ड पाचशे पंचावन्नची आम्ही फवारणी घेतली, मायक्रोन्यूटन त्याच्यामध्ये सोडलं आणि तिथून पुढं आपल्या बागेला अशी नवीन समृद्धी आल्यागतच झाली. आणि यांचं जे आहे की शेती तुमची खात्री आमची, तर त्या वाक्याला आहे ना अगदी आम्ही शंभर टक्के आहे ना मान्य देऊ का, तर त्याच्यामध्ये काहीच फरक नाही पडलेला. आणि मग तिथून पुढं आम्ही सरांच्या पाठीमागं लागलो, हे बिल घ्या आम्हाला औषधं द्या, हे बिल घ्या. आणि ते म्हणायचे थांबा शिल्लक नाही, तुम्हाला दोन दिवसात येतो. आम्ही त्यांना रात्रीचे फोन करून त्यांच्याकडून हे प्रोडक्ट घेतलं आणि आज हा केळीचा प्लॉट आपल्या समोर आहे. आमच्या परिसरामध्ये एक नंबरमध्ये प्लॉट आलेला आहे.
मग आम्ही म्हणतोय की शेती तुमची खात्री आमची, नाद केला पण वाया नाही गेला, चिखला धुराळा पाण्यात आग, पण नाद केला वाया गेला का?
अजिबात नाही.
नाही गेला.
आता हा नाद आमचा पुढच्या वर्षी परत चालू राहील. आम्ही खात्रीशीर केळीच घेणार. आमचे म्हणजे तीन पिढ्या नुसतं ऊस लावण्यात गेलेला आहे आणि ऊस लावून आमची शेती खराब झाली. ऊसाचं उत्पन्न चाळीस टनावर आलेलं आहे. हा, ऊसाला पन्नास हजार रुपये एकरी खर्च करून दीड लाखाचं उत्पन्न मिळतंय. आणि केळी पिकामध्ये खरंच की आम्हाला ह्या बायोसमृद्धी रामा ॲग्रोटेकची जी काय आपण औषधं वापरली तर त्याचा आम्हाला खास फरक पडला. आणि केळीबरोबर आम्ही ते ऊसाला वापरतोय, आम्ही कांद्याला वापरतोय. ऊसाला फरक पडला, कांद्याला फरक पडला आणि केळीचं पीक तुमच्या समोर आहे. हा, तर आहे ना आपण सुरुवातीला याची आंतरमशागत केली, थोडं शेणखत वापरलं. शेणखत वापरल्याच्या नंतर जे रासायनिक खतं टाकली तर त्या खतामुळं काय व्हायचं की आपलं पीक रोगाला बळी पडत होतं.
बरोबर.
हां, ते रासायनिक खताचे डोस आमच्याकडून थोडे कमी जास्त झाले की ते रोगाला बळी पडायचं, पण रासायनिक खताचा एवढा आपल्याला रिझल्ट आलेला नाही. आणि जे सुरुवातीला ते रूट मॅजिक बायोसमृद्धी सोडलं तिथून पुढं आपला केळी प्लॉटला नवीन संजीवनी आली आणि प्लॉट अगदी नजरेत बसायसारखा लागला. केळी पिकाकडे वळलेलो आहे. आणि नवीन शेतकरी जर असेल, आता सुरुवातीला मी पण नवीनच होतो, मला बी याच्याविषयी मनामध्ये शाश्वत नव्हते की आपलं खरड शेप येईल का, परंतु सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि रामा ॲग्रोटेकची आपण जे काय पूर्ण शेड्यूल वापरतो, त्यांचे औषधं खतं वगैरे वापरतो, तर त्याचा इतका फरक पडतोय की नवीन शेतकऱ्यांनी सुद्धा ह्या पिकाकडे वळायला काही हरकत नाही. आणि हे प्रोडक्ट इतर आपलं जे काय रासायनिक घेतो त्याच्यापेक्षा किफायतशीर ठरतंय आणि त्याचा आपल्याला शंभर टक्के रिझल्ट भेटतोय. जमिनीचा पोत सुद्धा सुधारतोय आणि हे इतर पिकाला चालतंय, केळीला बी चालतंय. याच्याविषयी मनामध्ये काही शंका यायचं कारण नाही.
गोते साहेब, तुम्हाला जो काय आता रामा ॲग्रोटेकचा सर्व प्रोडक्टचा अनुभव आला आणि ज्यातून तुमचं समाधानकारक तुमच्या शेतीला एक प्रकारचं संजीवनी मिळाली, त्याबद्दल तुम्ही खुश तर आहातच आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही आवाहन केलं की रामा ॲग्रोटेकच्या प्रतिनिधी संपर्क करून प्रोडक्ट वापरावेत.
हो हो, शंभर टक्के. हो हो हो.
तुम्ही जे काही आज रामा ॲग्रोटेकच्या या प्रोडक्टबद्दल अनुभव घेतला आणि आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.